मी शहरात एकटा राहून जॉब करायचो. घरचे बाकी दुसऱ्या शहरात राहत होते. मी पाहायला सुंदर आहे आणि माझे नाव दिनेश आहे. मी फ्लॅटमध्ये राहतो. एक दिवस माझ्या चुलत मामाचा मला कॉल आला आणि म्हणाला, तुझ्या शहरात मला जॉब लागली आहे. मला हे ऐकून आनंद झाला आणि मामा म्हणू लागला, म्हणून तू माझ्यासाठी खोली शोधून ठेव. मी मामाला म्हणालो, खोली शोधायची काही आवश्यकता नाही, माझ्याकडे या राहायला, तसाही मी एकटाच राहतो. तर मामा ठीक आहे म्हणाले. मामाचा तसा काही मोठा जॉब नव्हता. आधी ते गावात राहत होते आणि छोटा मोठा जॉब करायचे. त्यानंतर काही दिवसांनी मामा मामी आले. माझी मामी पाहायला फारच सुंदर होती आणि तिला बघून मला फार आनंद यायचा. माझ्याशी जेव्हाही भेट झाली तेव्हा मला फार छान वाटायचे आणि आता तर ती माझ्याकडेच राहायला येत असल्यामुळे मला फार छान वाटू लागले. पण माझ्या मनात तिच्याबद्दल काही वाईट विचार नव्हते. ते दोघे आले आणि राहू लागले. मामा सकाळी जॉबला जायचे आणि रात्री परत यायचे. नंतर समजायला आले की त्यांना काही दिवस बाहेर पण राहावे लागेल. मामी आणि माझे अगोदरच जमत होते आणि आता सोबत राहिल्यामुळे आम्ही फार बोलत होतो, गप्पा गोष्टी करत होतो. पण एकदा असे घडून आले की माझे विचार मामीबद्दल बदलून गेले. त्या दिवशी मी फार वेळपर्यंत काम केले आणि मला अजून काम करायचे होते, पण मला झोप आल्यासारखी वाटत होती, म्हणून थोडा गॅलरीमध्ये फिरलो आणि हॉलमध्ये जेवून बसलो. मी तिथे बसलो होतो आणि मला आवाज आला. तो आवाज मला मामीच्या खोलीतून येत होता आणि जवळ जाऊन खिडकीतून बघतो तर त्याची अवस्था फारच वेगळी होती आणि मामी फार रागाने मामाकडे बघून बोलत होती. मला वाटले कदाचित त्याच्या कुठल्या तरी गोष्टीवरून भांडण झाले असेल, पण तिची अवस्था फारच वेगळी होती आणि या अवस्थेत त्याचे भांडण होणे हे मला कळत नव्हते. पण मी जास्त वेळ न थांबला तिथून निघून आलो आणि आपल्या खोलीत गेल्यावर मला मामीची ती स्थिती डोळ्यासमोर दिसत होती, म्हणून मी झोपून गेलो. सकाळी उठलो तर वातावरण बरोबर होते आणि अजून काही दिवसांनी मला आवाज येऊ लागला, पण आता मामा उभे होते आणि मामी बेडवर पडल्या होत्या. त्याची अवस्था तशीच होती, पण आज मामी फार जोराने बोलत होती. आज मला समजले की मामा मामीला बरोबर काही देऊ शकत नाही, त्यामुळे मामीची चिडचिड होत आहे. मी फार वेळ पाहत होतो, पण माझ्या बाजूची फुल ठेवलेली बाटली पडली आणि त्या आवाजाने त्याने खिडकीकडे बघितले. मी लगेच पळत आपल्या खोलीत आलो. काही वेळाने मामी बाहेर आल्या, पण मामीला कळले होते मीच बाहेर होतो म्हणून. दुसऱ्या दिवशी मामी माझ्याकडे रागाने बघत होती. मी आपल्या खोलीत जाऊन बसलो. काही वेळाने मामा गेले आणि त्यानंतर मामी माझ्या खोलीत येऊन म्हणाली, तू काल खिडकीजवळ होता ना? मी अगोदर तिला नाही म्हणालो, पण ती अजून रागाने म्हणाली, खोटं नको बोलू, कारण तुझ्याशिवाय घरी कोणी नाही आहे, म्हणून तूच होता तिथे. मी मामीला म्हणालो, हो मीच होतो खिडकीजवळ, कारण मला तुमच्या भांडणाचा आवाज आला. मला वाटले एवढ्या रात्री का भांडण करत आहात, म्हणून मी बघत होतो. तर तुमची ती अवस्था माझ्या डोळ्याने दिसली आणि तुम्ही का मामा सोबत भांडत होते ते पण मला कळले. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, काय कळले सांग. मी आता कशाचा विचार न करता म्हणालो, मामा तुम्हाला काही गोष्टी बरोबर देऊ शकत काही, त्यामुळे तुमची चिडचिड होते. तर मामी काही न बोलता माझ्याकडे बघत होती. त्या दिवसानंतर मामीचे वागणे माझ्यासोबत बदलून गेले. ती आता वेळ काढून माझ्यासोबत बोलू लागली आणि आम्ही दोघे असताना जवळ जवळ करू लागली. मला तिच्या मधला एकदम झालेला बदल समजून येत होते. मी तिच्याशी आता फार गप्पा करू लागलो, पण ती बोलताना एकदम जवळ येऊन बोलायची आणि आता या गोष्टी रोज घडू लागल्या. आता मी पण तिची मस्करी करू लागलो आणि त्या मस्करीमध्ये तिला माझा स्पर्श होऊ लागला. आता आमचे असे वागणे आम्हाला फार छान वाटू लागले. आणि एक दिवस मामांना काही दिवसासाठी बाहेर जावे लागले. मामा मामीला सांगून निघून गेले. मी त्यावेळेस आपल्या जॉबवर होतो. संध्याकाळी आलो तेव्हा फ्रेश होऊन काही वेळाने जेवण केले, पण मामा न दिसल्याने मामीला विचारले तर मामी म्हणाली, ते काही दिवसांसाठी बाहेर गेले आहे. आता माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले, तरी मी आपले काम करत होतो. थोड्या वेळाने मामी माझ्या खोलीत आली आणि मला म्हणाली, किती काम करशील, तुला तर माझ्यासोबत बोलायला वेळ नाही आहे. मी तिच्याकडे बघत म्हणालो, मामी तुमच्यासाठी वेळच वेळ आहे, बोला काय काम आहे. तर म्हणाली, माझ्याकडे फार काम आहे, पण तू करू शकतोस का माहीत नाही. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळेच हावभाव मला दिसत होते. मी तिला म्हणालो, मी सर्व काम करू शकतो जे मामा पण करू नाही शकत. आता माझ्या या बोलण्यावरून ती म्हणाली, मग वेळ कशाला लावतो, करून दाखव ना. आता मी लगेच तिला जवळ आणि तिच्या त्या अत्यंत नाजूक गोष्टीवर नेऊन सोडले. आता तर ती मला फारच पाठिंबा देत होती आणि मी माझे हात त्या ठिकाणी घेऊन गेलो. तिचे पण हात आपल्या कामाला लागले होते. तिला फारच खुशी येऊ लागली आणि ती म्हणाली, आज तुझ्या मामीला सर्व देऊन दे, कारण मला फार दिवस झाले काहीच बरोबर मिळाले नाही आहे. मी तिला आता अजून अनेक गोष्टी करून खुशी देऊ लागलो. तसेच आता त्या ठिकाणी नेऊन एकदम प्रवेश केला आणि आपले कामे वेगाने करू लागलो. तर ती म्हणाली, तू फार छान काम करतोस, मला तुझ्यासारख्या कामाची गरज आहे. आता नेहमी तूच माझे काम करशील. मी अजून वेगाने पुढे जाऊ लागलो आणि ती आनंद घेऊ लागली. आमची अवस्था फारच वेगळी झाली होती. तसेच आम्हाला कशाचेच भान नव्हते आणि आम्ही फक्त आमचा आनंद व्यक्त करत होतो.
त्या रात्री आम्ही फारदा एकमेकांमध्ये सामावून गेलो होतो आणि त्याच अवस्थेत झोपी गेलो. सकाळी उठलो तेव्हा सुद्धा सुरुवात त्याच कामावरून झाली आणि आता मामीला त्या गोष्टीची कधीच गरज भासत नाही. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.